नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल दातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसांपासून अवकाळी पाऊस चालू आहे. मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान हे या अवकाळी पावसात झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कांदा चाळीत आपला कांदा ठेवलाय, आता त्या कांदा चाळीमध्ये पण कांदा सडीचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आणि मित्रांनो, या सर्वात शेतकऱ्यांना आशा आहे ती कांदा बाजार भाव वाढीची, मात्र कांदा बाजार भावात काही वाढ होत नाहीये. मात्र मित्रांनो, मागील दोन ते तीन दिवसांपासून थोडीशी कांदा बाजार भावात तेजी येताना आपल्याला दिसत आहे, परंतु ही तेजी सर्वत्र भारतात नसून काही ठराविक बाजार समित्यांमध्ये आहे. महाराष्ट्र आणि जो दक्षिण भारत आहे या दक्षिण भारताच्या भागातच आपल्याला थोड्या प्रमाणात तेजी आलेली दिसून येत आहे. उत्तर भारतात अजूनही, ज्यामध्ये मध्य प्रदेश आहे आणि उत्तर भारतातले बरेचसे काही राज्य आहेत, यामध्ये कांदा बाजार भावात काही तेजी आलेली आपल्याला दिसून येत नाहीये. मित्रांनो, आज आपण आज कांदा बाजार भाव कसा निघाला, कालच्या तुलनेत आज काही कांदा बाजार भावात तेजी आलेली आहे का, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपण महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातल्या काही बाजार समित्यांचे आज बाजारभाव पाहणार आहोत आणि त्यावरून आपल्याला आजच्या बाजारभावाचं जे काही गणित आहे हे मित्रांनो आपल्याला यावरून समजण्यास मदत ही होऊ शकते. मित्रांनो, आपण सर्वप्रथम पाहणार आहोत निफाड. नेपाळ येथे मित्रांनो आज सुमारे सकाळ आणि दुपारच्या सत्रामध्ये दोनशे तीन कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी पाचशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त एक हजार सातशे आणि सरासरी हा एक हजार चारशे एक्केचाळीस रुपये एवढा दर आज मित्रांनो निफाडला निघाला. मित्रांनो, आज निफाडला सरासरी दरात शंभर रुपयांची वाढ झालेली आहे आणि जो कमाल दर आहे, जो मित्रांनो सर्वोच्च दर आहे, याच्यामध्ये ही पन्नास रुपयांची वाढ झालेली आहे. मित्रांनो बघा, ही वाढ काही जास्त नाही आहे, मात्र सध्या जेवढी वाढ झालेली आहे तेवढीच कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिशोबाने ते कामाची आहे. आणि आशा आहे की येणाऱ्या काळात पण ही कांदा बाजारभावातली वाढ आणखीन ही आणखीन वाढत जाईल आणि येणाऱ्या काही दिवसात एक चांगला दर आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळेल. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज एकूण सातशे एकोणचाळीस कांदा वाहनांची आवक दाखल झाली. यामधून सुमारे चौदा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कांदा दाखल झाला, ज्यामध्ये कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार नऊशे तीस आणि सरासरी हा एक हजार चारशे रुपये एवढा दर मिळाला.
आज मित्रांनो लासलगावला पण कांदा बाजारभावात चांगली तेजी आलेली आपल्याला दिसून येत आहे. आणि मित्रांनो आता आशा आहे की ही तेजीचं तेजी मित्रांनो अशीच राहणार आणि येणाऱ्या काळात आपल्याला चांगला कांदा बाजार भाव हा पाहायला मिळणार. मित्रांनो यानंतर आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातली मोठी बाजार समिती, ती म्हणजे बेंगलोर. बेंगलोरला आज मित्रांनो सुमारे त्रेचाळीस हजार पाचशे सत्तावीस कांद्याच्या गोण्या ह्या दाखल झाल्या आणि दोनशे पंधरा ट्रकमधून ही कांद्याची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये कर्नाटकाचा एकूण कांद्या एकूण जी मित्रांनो आवक आहे या आवकेपैकी सुमारे ऐंशी टक्के कांदा हा कर्नाटकातून आलेला आहे आणि वीस टक्के कांदा हा महाराष्ट्रातून आलेला आहे. मित्रांनो कर्नाटकाचा जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, बिग कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये आणि जो अनक्वालिटी डॅमेज कांदा आहे याला तीनशे रुपयापासून बाराशे रुपयापर्यंतचा दर सध्या कर्नाटकात कर्नाटकाच्या कांद्याला बेंगलोर येथे मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा कांदा. महाराष्ट्राच्या कांद्याचे काही एक दोन लॉट आहेत, हे मित्रांनो दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये, जो फुल बिग साईज कांदा आहे हा एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपये, जो मुक्कल कांदा आहे हा हा मित्रांनो एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये आणि जो मीडियम कांदा आहे हा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत आज बेंगलोर येथे विकत आहे. मित्रांनो बेंगलोर येथे जर आपण आज बघितलं तर कांदा बाजार भावात शंभर रुपयांची घट झालेली आपल्याला दिसून येत आहे. आणि आता या घटीचं कारण म्हणजे थोडीशी कांदा आवकेत मागच्या काही दिवसापासून वाढ आहे आणि त्यासोबतच सध्या मोठ्या प्रमाणात पावसाने कांदा हा खराब झालेला आहे आणि कांद्याची साईज ज्या शेतकऱ्यांची लहान आहे ते शेतकरी सध्या मोठ्या प्रमाणात बाजार समितीत कांदा हा विकायला आणत आहे. जो चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे, सुका कांदा आहे आणि त्यासोबतच जो बिग स्वरूपाचा कांदा आहे, पन्नास एम एमच्या वरचा कांदा आहे, तो कांदा सध्या बाजार समितीमध्ये येत नाहीये. सध्या दोन ते तीन दिवसापासून जी तेजी शंभर ते दोनशे रुपयांची थोडीशी थोड्या प्रमाणात जी तेजी आलेली आहे, या तेजीच्या कारणामुळे ज्या ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे चांगला माल आहे, बिग कांदा आहे, त्या शेतकऱ्यांनी आपला कांदा आता थांबवलेला आहे आणि ते शेतकरी आता आणखीनही बाजारभावात तेजीची वाट पाहत आहे. त्यामुळे मित्रांनो सध्या बाजारात जो कांदा आहे हा कांदा थोड्या प्रमाणात लहान साईजचा आहे. बराच कांदा हा या अवकाळी पावसाने ओला झालेला आहे आणि बऱ्याचशा कांद्यात जी सड लागलेली आहे हा कांदा या बाजार समितीमध्ये येत आहे. असं नाही मित्रांनो की फक्त बेंगलोरमध्ये, सर्वच ठिकाणी हा अशा प्रकारचा कांदा येत आहे. आणि व्यापारी बांधव हे सांगत आहेत की सध्या बाजार समितीत जो चांगला कांदा आहे हा फक्त वीस टक्के दाखल होत आहे आणि जो थोडासा अनक्वालिटी आहे, लहान साईजचा कांदा आहे, हा सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के या कांद्याची आवक होत आहे. त्यामुळेच मित्रांनो तो थोडेसे बाजारभाव वाढण्यात आपल्याला थोडीशी डीप लागलेली दिसून येत आहे. आणि यामुळेच कर्नाटकामध्ये, कर्नाटकाच्या बेंगलोरमध्ये आज आपल्याला सुमारे शंभर रुपयांची कांदा बाजार भावात जी आहे ती घसरण दिसून आलेली आहे. मात्र येणाऱ्या काळात नक्कीच जेव्हा हा अनक्वालिटी कांदा, लहान कांदा जेव्हा हा संपूर्णपणे शेतकऱ्यांजवळचा खलास होऊन जाईल आणि त्यानंतर शेतकरी आपला चांगला माल, सुका माल आणि जो बिग स्वरूपाचा कांदा बाजार समितीमध्ये आणतील, त्यानंतर नक्कीच कांदा बाजार भावात आपल्याला यापेक्षाही मोठी तेजी ही आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला मिळू शकते. मित्रांनो, यावर तुमचं मत काय आहे? कांदा बाजार भाव वाढीस आता सुरुवात झालेली आहे का आणि आता येणाऱ्या काळात कांदा बाजार भाव आणखीनही वाढत राहतील का, हे आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक जे आपले कांदा उत्पादक शेतकरी आहेत, जे आपले कांदा उत्पादक मित्र आहेत, यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमधूनही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.